उखाण्याला करते सुरुवात, सर्वप्रथम करते गणपतीची पूजा. उखाण्याला करते सुरुवात, सर्वप्रथम करते गणपतीची पूजा. वाहते दुर्वा आणि फूल, रावांच्या बोलक्या डोळ्याने घातली मला भूल. डोळ्यात आले पाणी फुकून चूल, कानामध्ये हलतात सोन्याचे डूल. चुलीवर ठेवलं पाणी तापत, पाणी झाले गरम, त्यात टाकली साखर, त्याचा झाला चहा, चहा झाला खूप गोड. राधा म्हणते कृष्णाला, पदर माझा सोड. भात घातला शिजत, चवळीला आले मोड. चवळीची केली भाजी, लग्नाचे गाणे गाते आजी. उद्या आहे हळद माझी, हळदीला आणली पिवळी साडी. राव आले घेऊन बुलेट गाडी. हळद लावली अंगाला, गोऱ्या गोऱ्या रंगाला. मेहंदी काढली हातावर, टिकली लावली कपाळी. देवाची करते पूजा, ऐकते एकनाथांची भूपाळी. असा होतो माझा उखाणा, आता तुमची पाळी, आता तुमची पाळी.